नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. आज खास आहे काहीतरी, आज गुरुपौर्णिमा विशेष ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळेल आणि आजच्या ब्लॉगमध्ये काय काय आहे या सगळ्या गोष्टी पूर्ण पाहिल्यावरती समजेल, तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. नेहमीप्रमाणे अहो ऑफिसला गेल्यानंतर जी काही धावपळ चालू असते ते आपली घर साफ करण्याची आणि घर सगळं स्वच्छ करण्याची. तर इथे माझं घरातलं सगळं आवरून झालेलं आहे, झाडलोट झालेली आहे. आता बाहेरची जी काही पॅसेज आहे, पायऱ्या आहेत, त्याच्यातलं मी सगळं झाडून घेत आहे. रोजच्या रोज अगोदर मला एवढं होत नव्हतं की मी रोजच्या रोज सगळ्या पायऱ्या वगैरे झाडून घेईन. मी फक्त बाहेरचा जो काही माझा पॅसेज आहे तो झाडून घेत होते, पण आत्ता सगळ्या गोष्टी करत आहे. झाडलोट झाल्यानंतर मी इथे सगळी फरशी पुसून घेत आहे मॉपच्या साहाय्याने. तर प्रत्युष अगदी इकडे तिकडे करत होता सतत, एका ठिकाणी बसत नव्हता शांत. आज रविवार आहे त्यामुळे त्याला सुट्टी होती. तर बोलत होता की मम्मी अगं पावसाळ्यामुळे क्लीन म्हणजे जरी फरशी आपण पुसून घेतली तर ते आता सुकणार नाही लवकर. आणि खरंच तसंच आहे की पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळे फरशी सुकायला फार वेळ गेला माझा. पण तरीही आज पूजा हे ते करायची होती त्यामुळे मी सगळं साफ करून घेतलेलं आहे. इथे पाहू शकताय बाहेरचा सगळा पॅसेजसुद्धा मी स्वच्छ पुसून घेतलेला आहे. पायऱ्याचा जो काही सेक्शन आहे तोही सगळा पुसून घेतलेला आहे. आज गुरुपौर्णिमेनिमित्त सगळे देव स्वच्छ करून घेतलेले आहेत, सगळ्या देवांना स्नान करून घेतलेलं आहे आणि आता मी इथून पुढे पूजा करणार आहे.
हाय हॅलो, मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचे प्रसंग्स वर्ल्डमध्ये स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि आज आहे 21 जुलै. आज आहे गुरुपौर्णिमा. सगळ्यांसाठी खूप खास दिवस आहे, कारण की प्रत्येकाच्या आयुष्यात कोणी ना कोणीतरी गुरु असतोच. आज गुरुपौर्णिमा आहे म्हणून आज मी सगळी पूजा विधी वगैरे व्यवस्थित सगळं करणार आहे. आणि आज मी काय करणार आहे हे तुम्हाला सगळा व्लॉग बघितल्यावरती समजेल. आज तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी बेल आयकॉन घंटीचं बटन आहे ते दाबा, त्याच्यामध्ये ऑलमध्ये सिलेक्ट करा, जेणेकरून माझे नेक्स्ट व्हिडिओज नेक्स्ट व्लॉग आले की त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग आता वेळ न घालवता आपण सगळा पूजाविधी वगैरे करून घेऊयात, त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगेन. आणि आज मी हळदीचं लेपणसुद्धा करणार आहे, उंबरठ्याची पूजा करणार आहे. तर ती कशी करणार आहे, काय काय साहित्य लागत आहे तर ते सगळं तुम्हाला दाखवेन.
उंबरट्यावर आपण जे हळदी लेपन करणार आहे त्यासाठी हळद घ्यायची आहे आणि थोडीशी चंदन पावडर घ्यायची आहे आणि त्यात गुलाब पाणी किंवा गोमूत्रसुद्धा तुम्ही टाकू शकता आणि त्याची पेस्ट बनवायची आहे. आपण जी यासाठी हळद वापरणार आहोत तर ती हळद शक्यतो एका सेपरेट डब्यामध्ये ठेवायची आहे, जी की फक्त आपण ती उंबरट्याच्या लेपन जेव्हा करणार आहे त्यावेळेसच ती वापरायची आहे. मला बोलल्याप्रमाणे जे की मी पहिल्यांदा सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि तरीसुद्धा पुन्हा पाण्याने मी पूर्ण स्वच्छ करून घेतलेलं आहे, उंबरठा पुसून घेतलेला आहे. आणि जे काही आपण पेस्ट तयार केलेली आहे तर ती अशी या पद्धतीने थोडी थोडी टाकायची आणि हाताने किंवा बोटाच्या साह्याने ती पसरून घ्यायची आहे. आणि तुमचा जो उंबरठा आपला सागवणीचा किंवा लाकडाचा असतो तर तसा असेल तरीही चालतं, त्यावरती तर अगदी छान हे लेपन बसतं. हा जो कडप्प्याचा उंबरठा आहे तर त्याच्यावरती थोडंसं व्यवस्थित बसत नाही, थोडासा त्रास होतो, पण जे काही आपल्या सागवानी उंबरठे असतात त्याच्यावरती अगदी हे हळदीचे लेपन छान पद्धतीने बसले जाते आणि छान दिसते. सगळीकडे ही हळदीची पेस्ट लावून घेतल्यानंतर, हळदीचं लेपन लावून घेतल्यानंतर मी कुंकवाचेसुद्धा टिपके लावलेले आहेत, म्हणजे कुंकूसुद्धा लावून घेतलेलं आहे. त्यानंतर उंबरठ्याची सगळी पूजा करून घेत आहे आणि सुकत आहे लेपन तोपर्यंत रांगोळी काढून घेत आहे. तर शुभचिन्ह तुम्हाला जसं की माहिती आहे स्वस्तिक, तर मी स्वस्तिक काढून घेत आहे. इथे ऑलरेडी पावले आहेत लक्ष्मीची, त्याच्यामुळे मी पावले काढत नाही, तर मग इथे स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. याच्या अगोदर मी साईडला तुम्हाला दिसत असेल छोटीशी रांगोळी काढून घेतलेली आहे. पॅसेज माझा छोटा असल्यामुळे मला फारशी मोठी रांगोळी काढता येत नाही, पण अगदी छोटी का असेना असावी दारात रांगोळी, म्हणून मी छोटीशी रांगोळी काढून घेत आहे. तिथे साईडला कोपऱ्यात दिवा ठेवलेला आहे, तो नेहमी मी दिवा लावत असते सकाळ आणि संध्याकाळ. आणि इथे आता जे हळदीचं लेपन आहे ते लावून झाल्यानंतर मग या साईडला, खालच्या साईडला मी थोडीशी रांगोळी काढून घेत आहे. दररोज मी रांगोळी इथे काढत नाही, पण आज हळदीचं लेपन केलेलं आहे. ज्या दिवशी हळदीचं लेपन करायचं त्या दिवशी उंबरठ्याच्या इथे आपण रांगोळी काढू शकतो. तुम्हाला जर कम्फर्टेबल असेल की डेली तिथे रांगोळी काढण्यासाठी तर तुम्ही डेली म्हटलं तरी काढू शकता. उंबरठ्यावर हळदीचं लेपन कशासाठी करायचं? आपणा सर्वांना माहिती आहे लक्ष्मी ही दारातूनच आत येते. तर आत येताना प्रसन्न आणि सगळं वातावरण छान असलं की मग लक्ष्मी माता आपल्या घरात आनंदाने प्रवेश करते आणि जसं की सकारात्मक विचार आपल्या घरात प्रवेश करतात, नकारात्मक विचार निघून जातात.
आपल्या घरात लक्ष्मीचा वास कायमस्वरूपी टिकून राहावा यासाठी उंबरठ्याचे पूजन केलेले जाते. अशा पद्धतीने मी इथे सगळे पूजाविधी वगैरे करून उंबरठ्याचे पूजन केलेले आहे. इथे धूप, दिवा, अगरबत्ती या सगळ्या गोष्टी दाखवून घेतलेल्या आहेत आणि हात जोडून नमस्कार करायचा आहे की लक्ष्मी माता माझ्या घरात आनंदाने प्रवेश कर. आज जी काही स्वामींची पूजा करणार आहे त्यासाठी लागणारं हे पूजा साहित्य सगळं काढून घेतलेलं आहे. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि ही माझी पहिली गुरुपौर्णिमा आहे. तर इथे बघा, सर्वप्रथम मी आज स्वामींना जलाभिषेक करून घेत आहे. पहिल्यांदा जलाभिषेक करून घेणार आहे, त्यानंतर दुधाने अभिषेक करून घेणार आहे आणि पुन्हा त्यानंतर जलाभिषेक करून घेणार आहे. सर्वप्रथम मी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जप करत आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
मी त्याला म्हणतोय आप हो त्यांना.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ हा जप बोलून झाल्यानंतर मी पुरुष सूक्त जे आहे ते त्याचे पठण केलेले आहे आणि त्याचे पठण 16 वेळा करायचं आहे. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही करू शकता, अदरवाईज तुम्ही श्री स्वामी समर्थ हा जप केला तरी चालू शकतो. श्रीसूक्त आणि पुरुष सूक्त हे दोन्ही यांचं पठण करायचं आहे. त्यानंतर फलश्रुती जे असते त्याचे पठण करताना हात जोडून नमस्कार करून म्हणायचे असते. त्यावेळेस अभिषेक करायचा नसतो, हात जोडून प्रार्थना करायची असते. आज मी स्वामींचं गुरुपद घेणार आहे. तर आजच्या दिवशी जितकी होईल तितकी सेवा करायची असते, आपल्या ह्याने जशी होईल तशी सेवा करायची असते. तर आज गुरुपौर्णिमा आपल्या भारतीय संस्कृतीत गुरुला देवाप्रमाणे मानले जाते. ज्ञान, शहाणपण आणि मार्गदर्शन प्रदान करणाऱ्या एखाद्या व्यक्तीच्या जीवनावर सकारात्मक प्रभाव टाकणाऱ्या शैक्षणिक किंवा आध्यात्मिक गुरूंचा सन्मान आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आपल्या आयुष्यातील अंधार दूर करणारे आणि आपल्या शिष्यांना ज्ञानाकडे नेणारे म्हणून गुरुकडे बघितले जाते.
ना वयाचे बंधन ना नात्यांचे जोड, ज्याला आहे अगाध ज्ञान, जो देई निस्वार्थ दान, गुरु त्यासी मानावा, देव तेथेची जाणावा. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा आणि वेदपौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी त्यांचा जन्म झाला होता. गुरुपौर्णिमेचे महत्त्व गुरु आणि शिष्य यांच्या पवित्र नात्याचे प्रतीक आहे. तर इथे माझी जी काही स्वामींची पूजा अभिषेक आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि आता मी वरती देवपूजा वगैरे व्यवस्थित सगळी करून घेत आहे. आज मी जी काही स्वामींची पूजा आहे ती थोडीशी वेगळी, म्हणजे इतर वेळी सगळ्या देवांसोबत मी त्यांची पूजा करत असते, पण आज मी अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे आणि थोडीशी पुढे पूजा मांडलेली आहे. आणि आज मी त्यांच्यासाठी आसन देखील आणलेले आहे. तर आज मी त्यांना आसनस्थ व्हायला सांगणार आहे. स्वामींना प्रार्थना देखील करते की जी काही माझी साधी भोळीभाळी पूजा आहे ती मानून घ्या आणि काही चुकत असेल तर क्षमा असावी. इथे बघा, सगळ्या देवांना चंदनाचा टिक्का आणि हळदी कुंकू लावून घेत आहे. इथे बघा, स्वामींना गंध लावत आहे आणि गंध लावून झाल्यावरती थोडेसे तांदूळ आसनावरती ठेवायचे आणि मग त्यांना तिथे बसवायचे. आणि आज स्वामींच्या आवडीची जी काही फुले आहेत चाफ्याची, तर ती चाफ्याची फुले मी इथे सगळीकडे ठेवलेली आहेत. आज स्वामींचा चेहरासुद्धा खूप आनंदी दिसत होता. खरं तर मी आज जे काही केलेले आहे ते मी स्वतः न करता आज त्यांनीच माझ्याकडून हे सगळं करून घेतलेलं आहे. आणि आता सगळी पूजा होत आलेली आहे. मी इतर देवांनासुद्धा सगळी फुलं ठेवून घेत आहे. तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा याप्रमाणे मी लावून घेतलेला आहे. आणि आता प्रार्थना करताना नारळ आणि गुलाब हातात घेऊन प्रार्थना करायची की पुढची गुरुपौर्णिमा येईपर्यंत तुम्ही मला सेवेकरी बनवा, माझ्या मागच्या साऱ्या समस्या, दुःख, संकटे यांचे निवारण करा. स्वामींना मनापासून हाक मारते, स्वामी महाराज, आजपासून मी तुम्हाला गुरु मानत आहे, तुम्ही मला तुमची शिष्य म्हणून स्वीकारा, माझा सगळा संसार जे काही आहे ते तुमच्या हातात आहे. असे म्हणून स्वामींना त्रिवार मुजरा, त्रिवार वंदन केले. माझ्यासोबतच प्रत्युषने देखील त्यांना वंदन केले.
देवाची आरती करणार आम्ही.
आणि आता आम्ही दोघे, प्रत्युष आणि मी दोघे मिळून स्वामींची आरती घेत आहोत. खरं तर आज घरातले वातावरण पूर्णतः बदललेले आहे. आज माझे घर जणू स्वामींच्या पदस्पर्शाने पवित्र आणि प्रसन्न झालेले आहे.
इथे माझी सगळी पूजा संपन्न झालेली आहे. तर तुम्ही बघितलंच असेल की कशा पद्धतीने मी पूजा वगैरे सगळी केलेली आहे. तर आज गुरुपौर्णिमा, तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमा, खरं तर मी गेली 3 वर्ष झाले म्हणजे स्वामींना मी माझ्या घरी आणलेलं होतं आणि स्वामींची जशी माझ्या पद्धतीने सेवा जेवढी माझ्याकडून होईल तेवढी मी करत होते, पण त्यांना गुरु मानलं नव्हतं. तर आज चांगला योग जुळून आला, आज गुरुपौर्णिमा आहे. तर म्हटलं की आता ही वेळ आलेली आहे आणि आपण म्हणतो ना एक ज्या त्या वेळी ज्या त्या गोष्टी होत असतात, तसं काहीसं माझ्यात झालं. पण गुरुचं स्थान आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचं असतं. तर आज मी गुरुपद घेतलेलं आहे, स्वामींना गुरु मानलेलं आहे, मन प्रसन्न झालेलं आहे. आणि खरं तर आपण म्हणतो ना की गुरुचं स्थान काय असतं आपल्या आयुष्यात, नाही का? खरं गुरु हा असलाच पाहिजे प्रत्येकाच्या आयुष्यात. गुरु कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये आपल्याला भेटतच असतो. तर पहिला जर आपण म्हणत असेल की गुरु कोण आपलं, जेव्हा आपण आईच्या उदरात जन्म घेतो त्यावेळी खरं तर आपण सर्व ज्ञानी असतो, म्हणजे आपल्याला कसल्याही प्रकारचं ज्ञानच नसतं. तर आपले पहिले गुरु जे असतात ते आपले आईवडील असतात. आईवडिलांना मी नमस्कार करते. तर पहिले गुरु जे असतात ते आपले आईवडील असतात आणि दुसरे गुरु जे असतात ते आपले प्राथमिक शिक्षक असतात. आपल्याला जेव्हा आपण शाळेत जातो तेव्हा ते आपले गुरु होतात.
त्याच्यानंतर आपण जेव्हा कॉलेजला जातो त्यावेळी आपले एक गुरु भेटतात, ते तिसरे गुरु. चौथे गुरु म्हणजे जे आपल्याला घडवतात, खरं आपल्याला स्वतःच्या पायावरती उभं करतात, ते आपले चौथे गुरु. आणि पाचवे गुरु म्हणजे काय? पाचवे गुरु हरवलेले मनशांती जे मिळवून देण्याचं काम अध्यात्मातून करतात ते पाचवे गुरु. अशक्यही शक्य करतील स्वामी, हे खरंच आहे की सगळ्या प्रयत्नांना ते आपल्या सोबत असतात. आपण जे काही प्रयत्न करतो, हे तर आहेच आहे की प्रयत्नांती परमेश्वर आपण जसं म्हणतो त्या पद्धतीने आपण प्रयत्न करत राहायचे, सगळ्या गोष्टी मिळत जातात. आणि तुम्हा सर्वांना आजचा व्लॉग माझा आवडला का? जे काही मी पूजा वगैरे केलेली आहे, त्यानंतर आज मी उंबरठ्याचं हळदी लेपन वगैरे केलं, त्याचंही तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे की त्याचं महत्त्व काय आहे, का करतात. खरंच हे बघा, आपण जर ह्या सगळ्या गोष्टी केल्या ना तर कुठेतरी आपल्या मनालासुद्धा आनंद भेटतो आणि घरात सुखसमृद्धी, शांती, पॉझिटिव्ह वाईब्स, सगळे आपल्या घरातले जे काही निगेटिव्ह विचार असतात, जे नकारात्मक विचार असतात ते सगळे बाहेर जातात आणि चांगले म्हणजे सकारात्मक विचार आपल्या घरात प्रवेश करतात. तर आज मी ही पूजा केलेली आहे सगळी. आणि जे काही हळदी लेपन केलेलं आहे म्हणजे उंबरठ्यावर जे काही मी हळदी लेपन केलेलं आहे तर ते केव्हा करायचं, तर ते पौर्णिमेला करू शकता तुम्ही, अमावस्येला करू शकता. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही मंगळवार, शुक्रवार आणि गुरुवारीसुद्धा करू शकता. त्याची पूजा तर आपण रोजच करतो, पण जे काही हळदीचं लेपन आहे ते या या दिवशी मी करणार आहे. चला तर मग I hope तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि एक कमेंट नक्की जरूर करा, कारण की तुमच्या कमेंटमुळे मला कुठे ना कुठेतरी प्रोत्साहन मिळते आणि त्याच्यातूनच मी शिकत जाते. तर चला इथेच मी आजचा व्लॉग थांबवते. भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care, be happy, stay happy.
स्वामींच्या बाबतीतला जो काही अनुभव मला आलेला आहे तो मी शेअर लवकरच करेन, त्याचा वेगळा व्लॉग बनवेन, कारण की हा व्लॉग खूप जास्त मोठा होऊ नये त्यासाठी मी तो व्लॉग सेपरेट टाकेन.